भारतातील सर्वात मोठ्या बैलगाडा शर्यतीची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळत आहे. पण या स्पर्धेत गोरगरिबांचा एक बैल fortuner गाडीचा मानकरी ठरला. अंतिम फेरीत मराठवाड्यातील दोन बैलांनी तमाम पश्चिम महाराष्ट्राला दणका देत बक्षिसाची fortuner गाडी आपल्या नावावर करत आपल्या मालकांचं स्वप्न पूर्ण केलं. पण महाराष्ट्रात चर्चा झाली हेलिकॉप्टर आणि ब्रेक फेल या बैलजोडीची, तर दुसरी fortuner गाडी लखन आणि सर्जा या बैलजोडीने आपल्या नावावर केली, पण त्यांची चर्चा का झाली नाही? तसेच या सर्जाची काही लोकांनी खिल्ली का उडवली होती? डबल महाराष्ट्र केसरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिवसेना शिंदे गटाचे नेते चंद्रहार पाटील यांच्या वतीनं सांगली जिल्ह्यातील तासगावजवळ बैलगाडा शर्यत पाचशे एकर मैदानावर आयोजित करण्यात आली होती. या बैलगाडा शर्यतीसाठी दोन fortuner कार, दोन थार, सात ट्रॅक्टर आणि एकशे पन्नास दुचाकी गाड्यांची बक्षिसे ठेवण्यात आली होती. सुमारे अडीच हजाराहून अधिक बैलगाडा मालक सहभागी झाले होते. यामध्ये पाचशे किलोमीटर हिंगोलीवरून येऊन साईनाथ काराळी यांच्या सर्जा या बैलानं या स्पर्धेत भाग घेतला होता. तर दुसरा बैल होता यांच्या जोडीला छत्रपती संभाजीनगरचा लखन. पण महाराष्ट्रात चर्चा केली गेली महाराष्ट्रातील नावाजलेल्या बैलजोड्यांचीच, त्यांच्याच मुलाखती घेतल्या गेल्या. या स्पर्धेत एक गरिबाचा सर्जा बैल दुसऱ्या fortuner गाडीचा मानकरी ठरला होता. लखन आणि सर्जा या जोडीने अक्षरशः धुमाकूळ घातला. दुसरी fortuner गाडी आपल्या नावावर केली, परंतु त्यांची चर्चा झालीच नाही, कारण ते गरीब शेतकरी कुटुंबातील असल्यानं त्यांच्याकडे कोणी लक्ष दिलंच नाही. या सर्जाच्या मालकाला साईनाथला त्याच्याच गावातील काही लोकांनी सांगलीला यायच्या आधी हिनवलं होतं, तुझा सर्जा म्हातारा झालाय, तो काय मैदान मारणार. पण या साईनाथने त्याच्या पायात काय दम आहे हे आपल्या गावातील लोकांना दाखवून देऊ असं ठरवलं. विशेष म्हणजे या साईनाथने सर्जा हा बैल जोपर्यंत एक नंबर काढत नाही तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही, तसेच जी गावातील हिनवणारी लोक होती त्यांना माझ्या सर्जामध्ये काय रग आहे हे दाखवूनच देऊ असं त्याने ठरवलं होतं. जेव्हा ही बैलजोडी गट काढून आली आणि त्यांच्या नावाची जेव्हा चिठ्ठी निघाली तेव्हा सर्जा हा डरकाळी फोडायला लागला. मी एक नंबर काढणार हे मालकाला तो सांगत होता. आणि या सर्जा आणि लखन या बैलजोडीनं सांगली जिल्ह्यात येऊन महाराष्ट्रातील टॉपच्या बैलजोड्यांना मागे टाकत अंतिम फेरीत मराठवाड्यातील दोन बैलांनी तमाम पश्चिम महाराष्ट्राला दणका देत बक्षिसाची fortuner गाडी आपल्या नावावर करत आपल्या मालकांचं स्वप्न पूर्ण केलं. तर मंडळी, गरीब घरच्या बैलांनी केलेल्या लढ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी vedh dot com subscribe करायला विसरू नका.